घाटमाथ्यावरील पूर्वेकडे जाऊ तशी गडीकोटांची संख्या अधिक प्रमाणात पाहायला मिळते. त्यातील बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर येथील निंबाळकर यांची गडी त्यांपैकी एक. या गडीविषयी इतिहासात फारशी माहिती सापडत नाही. फलटणचे निंबाळकर राजे यांच्या वंशजांचे वतन असलेले भरभराटीस आलेले हे गाव आहे. या गावातच विष्णूचे सुंदर असे मंदिर आहे. सध्या मंदिराची दुरवस्था असली तरी बऱ्याच अंशी भक्कमपणे ते उभे आहे. गावात मध्यभागी असलेल्या गडीचे बांधकाम हे शिवकाळानंतरच झालेले आहे. आयताकृती असलेल्या गडीची बांधणी काही ओबडधोबड व घडीव दगडांनी आहे. तटावर विटांचे काम आहे. मुख्य दरवाजाच्या वरील तुळ्यांवर मोठ्या प्रमाणात लाकूड काम केलेले आहे. गडीला चार बुरुज असून गडीच्या आत वाटण्या झालेल्या असून वापरात असलेल्या भागात नव्याने घरे बांधलेली आहेत. त्यामुळे आतील मूळ अवशेष पूर्णपणे भुईसपाट केलेले आहेत. मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला काही अंतरावर तटबंदी फोडून दुसरा दरवाजा आहे. हा तटबंदीचा उर्वरित ओसाड भाग आहे. गडीच्या बाहेरून तटबंदी सुस्थितीत असली तरी आतील बाजूस झाडी वाढल्याने पडझड झालेली आहे. निंबाळकर घराण्याचे वैभव पाहणारी गडी मात्र इतिहासात माहिती अभावी ओस पडलेली आहे.